मुरुम शहरातील प्रमुख रस्त्यांसह विविध भागातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून सुरू असलेल्या पावसामुळे या खड्ड्यांमध्ये पाणी साचले आहे. त्यामुळे या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांना खड्ड्यांचा अंदाज न आल्याने अनेक छोटे मोठे अपघात होत असल्याचे सातत्याने निदर्शनास येत आहे. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, विविध सामाजिक संघटना, पत्रकार आणि सामान्य नागरिकांनी अनेक वेळा नगरपरिषद प्रशासनाकडे खड्डे बुजवण्याची मागणी केली. तथापि प्रशासनाने केवळ मुख्य रस्त्यावरील तलाठी कार्यालयासमोरील एक मोठा खड्डा मातकट मुरुम टाकून तात्पुरत्या स्वरूपात बुजवला. ही उपाययोजना अपुरी व अल्पकालीन असून नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. मुरुम शहर नगर परिषदेकडे सातत्याने पाठपुरावा करण्यात आला होता की शहरातील अनेक ठिकाणावरचे खड्डे बुजवण्यात यावेत. त्याच अनुषंगाने तलाठी कार्यालयाच्या जवळ जो मोठा नळाचा खड्डा करण्यात आला होता त्यावरती नगरपालिकेने मुरुम भरले आहे आणि तात्पुरती सेवा नगरपालिकेने केलेली आहे. याबाबत वाहन चालक तसेच अनेक रहदारी लोकांना याचा सातत्याने मोठ्या प्रमाणात त्रास होतो. तरी या ठिकाणी काही वाहन चालक आहेत, तर त्यांच्याशी आपण बातचीत करूयात, याबाबतीत त्यांचं काय म्हणणं आहे.
मी युवराज मुरळे, मी वाहन चालक आहे. माझ्या गाडीच्या टायरने अपघात होऊ शकतात आणि मोठ खडी उडून कुणाचं काहीही अपघात होऊ शकतो. पण हे जे काम झालेलं आहे हे फक्त डोळे पुसण्यासारखं काम झालेलं आहे. ह्याचं काम परिपूर्ण व्हायला पाहिजे. नगर परिषदेने ह्याची दखल घ्यावी. ह्या खड्ड्याची पूर्ण कॉन्क्रीट सिमेंटनं काम झालं पाहिजे. ह्या खड्ड्याचं पाच हजार दंड त्यांनी भरलेला आहे, पण ह्याचं काम चुकीचं होत आहे, कच्चं काम होत आहे. ह्याचं काम पक्कं झालं पाहिजे. मी वाहन चालक आहे.
सर, मुळात मुळात एक प्रश्न असा होता की हा खड्डा इथं स्थानिक नागरिकांनी नळासाठी घेतला होता आणि त्या नागरिकांनी कदाचित त्याची जी काही प्रोसेस आहे आणि पाच हजार रुपये जे काही नळाच्या खड्ड्याची जी फी आहे त्यांनी भरलेली आहे. आणि ही फीस कशासाठी असते की बाबा त्यांनी हा रस्ता सिमेंट व कॉन्क्रीट करून घ्यावा ह्यासाठी असते, परंतु त्यांनी अशा पद्धतीचं काम केलेलं आहे.
दुरुस्त करावा
मग ह्या बाबतीत काय म्हणायचं आहे?
केलेलं नाही. ह्या बाबतीत ज्यांनी हा खड्डा केलेला आहे त्यांनी सुद्धा यांनी दखल घेतलं पाहिजे आणि नगर परिषदेनं सुद्धा याचा दखल घेणं गरजेचं आहे. आणि इथं मुरुमवासियांना त्रास होत आहे. लहान मुलं बाळं शाळेला जाणारे येणारे, एखादा वाहन गेला, एखादा खडा उडाला, एखादा एखाद्या एमर्जन्सी जागेत जर लागलं इथं ते जीव होण्याची शक्यता आहे. ही दक्षता बाळगावी नगर परिषदनी, ही कळकळीची विनंती माझी.
मित्रांनो, आपण पाहत आहात हा खड्डा या ठिकाणी मुरुम शहर नगरपालिकेने तात्पुरती सोय म्हणून मुरुम टाकून बुजवलेला आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एखादा मोठा जोराचा पाऊस जर आला तर यातला सर्व मुरुम रस्त्यावरती चिखल देखील होऊ शकतो आणि हा सर्व मुरुम निघून देखील जाऊ शकतो. परंतु कायमस्वरूपी सोय करून द्यायला नगरपालिकेची काय अडचण आहे किंवा हा हलगर्जीपणा कशामुळे, या बाबतीत आपण अधिकाऱ्यांशीही चर्चा करूया. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी खुद्द मुख्याधिकारी सचिन भुजबळ यांना घटनास्थळी बोलावून घेतले.
त्यांनी खड्डा कशा पद्धतीने बुजवण्यात आला आहे हे दाखवून दिले आणि त्या ठिकाणी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली. नागरिकांचे म्हणणे होते की हा मार्ग शहरातील प्रमुख मार्गांपैकी एक असून ये जा करणाऱ्या शेकडो नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. मुख्याधिकारी भुजबळ यांनी तातडीने या भागाची पाहणी करून या परिसरात कायमस्वरूपी सोयीसाठी आवश्यक उपाययोजना तात्काळ करण्यात येतील असे आश्वासन दिले. शहरातील इतर भागातील खड्ड्यांबाबतही ठोस कारवाई करावी अशी मागणी सध्या जोर धरू लागली असून नागरिकांची नजर आता नगर परिषद प्रशासनाच्या पुढील कृतीकडे लागली आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.